नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असा एक paratha बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा साहित्य, मीडियम आकाराचे 2 बटाटे शिजवून साल काढून असे खिसून घेतलेले आहेत. एक वाटी पोहे स्वच्छ धुवून नितळून घेतलेले आहेत बघा असे चांगले. ह्याच्यामध्ये कांद्याची पात घेतलेली एक वाटीभर घेतलेली आहे. तुम्हाला मी वाटी दाखवते. थोडीशी कोथिंबीर आणि एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा जरी नाही टाकला तरी चालेल, तुम्हाला जर आवडत नसेल तर पोहे जरी नाही टाकले तरी चालेल. हे सगळं टाकून जरी बनवलं तर चालेल. आता ह्याच्या जागी तुम्ही मेथी टाकू शकता, ह्याच्या जागी तुम्ही पालक बी टाकू शकता कांद्याच्या पातीच्या जागी. पण एकदा अशा पद्धतीनं करून बघा, खूप चविष्ट लागतं. वाडगं घेतलेलं आहे आणि त्या वाडग्यामध्ये आता हे टाकून घेणार आहे. काढून घेतलेलं आहे बघा. आता ह्याच्यात टाकायचं छोटा अर्धा चमचा हळद, छोटा 1 चमचा जिरे धने पावडर. ह्याची पण रेसिपी मी अपलोड केली आहे, हळदीच्या पण रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. छोटा 1 चमचा गरम मसाला पावडर, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. ह्याच्यामध्ये टाकणार आहे हा ठेचा. ठेच्यामध्ये हिरवी मिरची भाजून आलं लसूण असं कुटून घेतलेलं आहे आणि थोडंसं जिरं पण त्याच्याबरोबर मी कुटून घेतलेलं आहे. लसणाच्या पाकळ्या 4 ते 5 आहेत, अर्धा इंच आलं आहे. तिखटाप्रमाणे मिरच्या घेऊ शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकणार आहे. थोडंसं ओवा हातावर चोळून घेतलेला आहे आणि मग ह्याच्यामध्ये मी वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्याला काय करायचं, आपल्याला पहिलं चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर जर हे पोहे आहेत का नाही थोडेसे फिरवले तरी मिक्सरला चालू शकते ना, तर काही गरज पडत नाही बघा. अशा पद्धतीमध्ये हाताने जर आपण हे केलं ना, कुस्करलं ना तर होऊन जातात. आता हे फक्त मिक्स करून घेणार आहे मी. नुसतं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा तुम्ही आमचूर पावडर पण टाकू शकता, खूप चविष्ट पराठे होतात. पराठ्याच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये फक्त एकच चमचा मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बाकी साहित्य सगळं ह्या वाटीच्या प्रमाणे घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ नाही टाकलं तरी पण चालू शकतं. ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला गव्हाचं पीठ, पण एकदम टाकायचं नाही बघा. छोटं वाडगं मी घेतलेलं आहे, त्यातलं मी थोडं थोडं टाकणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. नुसतं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे, तर राहिलेलं पण मी सगळं गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. हे वाटीच्या प्रमाणे बघा एक वाटी होतं. आता ह्याला पाण्याचा वापर करायचा नाही, तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं पाणी टाकलं तरी पण चालू शकते लागलं तर. आता हे नुसतं आपण असं दाबून मिक्स केलं का नाही तर चांगलं मिक्स होतं. मळून घेतलंय बघा, एकदम थोडंसं मी पाण्याचा शितोडा मारला होता, जास्त पाणी काय ह्याला लागलेलं नाही आहे. वरून बघा थोडंसं तेल मी लावलेलं आहे आणि बघ अशा पद्धतीत केलेलं आहे. जास्त असं घट्ट पण केलं नाही, जास्त असं पातळ पण केलेलं नाही आहे. थोडा वेळ जर ठेवलं नाही, जास्त सुक्का असेल तरी पण सैल होईल, कारण की ह्याच्यामध्ये आपण भाजी वगैरे टाकलेली आहे ना, कांदा वगैरे. तर आता आपण बनवायला घेऊया. एवढा गोळा घेतलेला आहे बघा मी. त्याच्या खाली टाकायचं थोडंसं पीठ, गव्हाचं टाकू शकता, तांदळाचं पीठ थोडंसं पीठ जरी टाकलं तरी चालेल, नाहीतर नुसतं तेलानं जरी केलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला आपल्याला ह्याला लाटायचं नाही आहे तर तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते, एखाद्या कॉटनच्या कपड्यावर तुम्ही जरी थापून थालपीठसारखं जरी केलं तरी पण चालू शकते. मग तुम्ही मला कमेंट करा, मी ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणती कोणती पीठं टाकायची ती पण सांगते, जसं जर तुम्हाला थालपीठसारखं पाहिजे तर.
आणि लय जास्त म्हणजे जाड बनवायचे नाही, पातळ पातळ बनवायचे. तर हे मी लाटून घेते. मस्त असं बघा लाटून घेतलेलं आहे. तुम्ही थापून केलं तरी चालतं, लाटून केलं तरी चालतं, पीठ नाही लावलं तरी चालेल, नुसतं तेलानं लाटलं तरी लाटलं जातं. आता आपण ह्याला भाजून घेऊया. लोखंडी तवा ठेवला आहे बघा गरम करायला आणि गरम झालेला आहे. त्याच्यावर थोडंसं आपलं एकदम तेल टाकायचं, नाही टाकलं तरी पण चालतंय, पण थोडंसं टाकायचं. असं पसरून घेऊया आपण. तेल पसरून घेतलेलं आहे. आता आपण हे टाकून घेऊया. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे. मोठे मोठे जरी केले तरी चालतील, छोटे छोटे जरी केले तरी चालतील. नाश्त्याला करू शकता, 2 दिवस जरी तुम्ही प्रवासाला गेला तरी बनवून नेऊ शकता. काय होतं माहिती आहे का, खूप टेन्शन येतं की नाश्त्याला काय बनवायचं, एकच रस वेगवेगळ्या पद्धतीनं बनवलं तरी चालतं. तुम्ही असं पण बनवू शकता. आता आपण ह्याला भाजून घेऊया, पलटी करून घेऊया. बघा किती मस्त असं भाजलं जातं. मग तुम्ही याला तूप लावा, तेल लावा, बटर लावा, खूप छान लागेल. भाजून घेऊया आपण सगळीकडून, सगळीकडून एकसारखं चांगलं भाजले पाहिजे ते. खालची साईड भाजली का बघूया. असं थोडं थोडं तेल सोडायचं. बघा मस्त असे भाजले गेलेले आहे. वरून जरी असं थोडंसं लावायचं, आपल्याला जास्त जरी नाही लावायचं असेल ना तरी पण चालू शकतं. किती छान भाजले बघा सगळ्या साईडून. या लोखंडाच्या तव्यावर ना अशा पद्धतीत करायचे, कुठल्या पण तव्यावर जरी केलं तरी चालतंय, मस्त होतात बघा. आता अशा पद्धतीने राहिलेले मी सगळे करून घेते, खूप चविष्ट आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.